शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, PM kisan yojana 19वा हप्ता या दिवशी होणार जमा. मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार 19वा हप्ता जमा. कृषी अधिकारी पाटील सर यांनी याबाबत माहिती दिली. या योजनेसंदर्भात त्यांनी काही टिप्पणी केली, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही आपल्याकडे 2019पासून सुरू झालेली आहे. सध्या आता 19वा हप्ता दिला जाणार आहे. परंतु यासाठी महत्त्वाचा जे डॉक्युमेंट्स आहेत ते जरी शेतकऱ्यांचे Update झालेले असले, पण त्याच्यात शेतकऱ्यांनी खात्री केली पाहिजे की आपलं जे अकाउंट नंबर आहे, खाते नंबर आहे, तो आधार लिंक आहे किंवा नाही. जर ते जे खातं आहे ते आधार लिंक करून घेणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा बँकांची नावं बदलली जातात किंवा त्यांचा IFS code बदलला जातो, त्याप्रमाणे खाते नंबर बदलल्यानंतर ते आपलं खातं आधार लिंक करून घेणं शेतकऱ्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचे जे eKYC करणं पण आवश्यक आहे. eKYCसाठी त्याचा सातबाराचा उतारा, त्याचप्रमाणे फेरफाराची नोंद 2019ची ज्या अन्वये त्याचा सातबारा त्याच्या नावावर झालेला आहे, 2019 पूर्वीचा तो असणं आवश्यक आहे, ती नोंद असणं आणि त्याचबरोबर त्याचं बँक खातं त्याला आधार खात्याशी लिंक असणं, ह्या तिन्ही गोष्टी त्यांनी कन्फर्म करून घेतल्या गेल्या पाहिजे. त्याच्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा ही सुविधा आपण संबंधित आमचा PM किसानसाठीचा कॉम्प्युटर ऑपरेटर, संगणक चालक ही करत असतो.